खंडणीसाठी अपहरण करणाऱ्या संशयितास पुण्यातून अटक, nijampur पोलिसांची धडक कारवाई. साक्री तालुक्यातील nijampur पोलिसांनी पुण्यातील गागरगाव शिवारातून संशयित आरोपीस सिनेस्टाईल पाठलाग करून अटक केली असून पोलिसांच्या या धाडसी कारवाईत अपहरण झालेले भावसिंग लालसिंग राठोड वय 40 वर्ष, राहणार कटरे, तालुका साक्री यांची सुखरूप सुटका करण्यात यश आले आहे. लोणखेडी फाटा, तालुका साक्री येथून 30 ऑगस्ट रोजी भावसिंग राठोड यांचे प्रवीण राठोड, राहणार गागरगाव, तालुका रांजणगाव, जिल्हा पुणे याने अपहरण केले. या प्रकरणी भावसिंग यांच्या पत्नीने दिलेल्या फिर्यादीवरून nijampur पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवून आरोपीस ताब्यात घेतल्याची माहिती nijampur पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे यांनी दिली आहे.
nijampur पोलीस स्टेशन हद्दीतील कढरे गावातील भावसिंग लालसिंग राठोड याला दिनांक 30 ऑगस्ट रोजी पुणे येथील आरोपींनी खंडणीसाठी अपहरण करून नेले होते. त्या अनुषंगाने प्राप्त तक्रारीवरून nijampur पोलीस स्टेशनला 233/2025 खंडणीसाठी अपहरण अन्वये गुन्हा दाखल झाला होता. आरोपी हे पीडिताच्या पत्नीला फोन करून वारंवार 1.5 लाख रुपये रकमेची खंडणी मागत होते. आरोपी त्यांचा ठाव ठिकाणा अहिल्यानगर, कर्जत, त्याचबरोबर इंदापूर, पुणे या भागात सतत बदलत असल्याने तपासकामी अडथळा निर्माण होत होता. 5 दिवसापूर्वी माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सोमासे, पोलीस हवालदार आखाडे, पोलीस कॉन्स्टेबल गौतम अहिरे व महिला पोलीस शिपाई पूजा सोनवणे या nijampur पोलीस स्टेशनच्या पथकाने पुणे येथे जाऊन आरोपीचा ठाव ठिकाणा शोधून काढला व आरोपी प्रवीण राठोड याला गागरगाव, तालुका रांजणगाव, जिल्हा पुणे या ठिकाणाहून ताब्यात घेण्यात आले. आरोपीकडे विचारपूस केली असता त्याने अपहरण केलेल्या व्यक्तीला कर्जत तालुक्यातील पाटेगाव शिवारात एका शेतात डांबून ठेवल्याची माहिती प्राप्त झाली. तेथे जाऊन सदर पीडित व्यक्तीची सुटका करण्यात आलेली आहे. आरोपीला माननीय न्यायालयासमक्ष हजर केले असता त्याला 2 दिवस पोलीस कोठडी रिमांड मिळालेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक सोमासे करीत आहेत.